नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अशी प्रेरणादायी गोष्ट सांगणार आहे जी तुमच्या हृदयाला स्पर्श करेल. ही कथा एका शिल्पकार वडील आणि त्याच्या मुलाची आहे, जे आपापल्या कलेत निपुण असले तरीही एक महत्त्वाचा धडा शिकतात. या कथेमध्ये आपण समजून घेऊ की निरंतर सुधारणा आणि असंतोष कसा आपल्याला यशाच्या शिखरावर पोहोचवू शकतो. चला तर बिना उशीर करता आपल्या आजच्या कथेला सुरुवात करूया. एका गावात एक शिल्पकार राहत होता. तो अतिशय सुंदर शिल्पे बनवत असे आणि याच कामातून खूप चांगलं उत्पन्न मिळवायचा. त्याला एक मुलगा झाला. त्या मुलाने लहानपणापासूनच आपल्या वडिलांसोबत शिल्प बनवायला सुरुवात केली. हळूहळू त्याने शिल्पकला शिकून घेतली. आता तो अतिशय सुंदर शिल्प बनवायचा आणि वडील आपल्या मुलाच्या यशामुळे खूप आनंदित आणि गर्विष्ठ होऊ लागले. पण जेव्हा तो शिल्प बनवत असे, प्रत्येक वेळी वडील त्या शिल्पांमध्ये काही ना काही कमी काढत असत. वडील म्हणत, खूप छान केले बेटा, पण पुढच्या वेळी ही कमी दूर करण्याचा प्रयत्न कर. मुलगा कोणतीही तक्रार करत नसे. तो आपल्या वडिलांच्या सल्ल्यानुसार आपल्या शिल्पांत सुधारणा करत राही. या सततच्या सुधारणांमुळे मुलाच्या शिल्पांची गुणवत्ता वडिलांच्या शिल्पांपेक्षा अधिक चांगली झाली. आता असा दिवस आला की लोक मुलाच्या शिल्पांना खूप पैसे देऊन खरेदी करू लागले, जेव्हा वडिलांची शिल्प मात्र जुन्या किमतीतच विकली जात होती. वडील अजूनही मुलाच्या शिल्पांत कमतरता शोधत असत, पण आता मुलाला वाटायला लागलं की कोणीही त्याच्या शिल्पांमध्ये त्रुटी काढू नयेत. तो मनापासून त्या कमी स्वीकारत नसे, पण तरीही तो आपल्या शिल्पांत सुधारणा करत असे. एक दिवस असाही आला की मुलाच्या सहनशक्तीची मर्यादा संपली. वडील यावेळी कमतरता शोधत असताना मुलगा म्हणाला, तुम्ही असं बोलता की जणू तुम्ही खूप मोठे शिल्पकार आहात. जर तुम्हाला इतकी समज असती तर तुमची शिल्प एवढ्या कमी किमतीत का विकली जातात? मला नाही वाटत की आता तुमच्या सल्ल्याची मला गरज आहे. माझी शिल्प पूर्णतः ठीक आहेत. वडिलांनी मुलाच्या या शब्दांना शांतपणे ऐकलं आणि त्यानंतर त्यांनी मुलाला सल्ला देणं आणि शिल्पांत त्रुटी शोधणं थांबवलं. काही महिने तर मुलगा आनंदात होता, पण नंतर त्याला हे जाणवायला लागलं की लोक आता त्याच्या शिल्पांची पूर्वी इतकी प्रशंसा करत नाहीत आणि त्याच्या शिल्पांच्या किमती वाढणे थांबलं, विक्रीसुद्धा कमी झाली. सुरुवातीला मुलाला काहीच समजलं नाही, पण मग तो आपल्या वडिलांकडे गेला आणि त्यांना आपल्या समस्येबद्दल सर्व काही सांगितलं. वडिलांनी मुलाचं म्हणणं शांतपणे ऐकलं, जणू त्यांना आधीच माहिती होतं की असं काहीतरी होईल. मुलाने हे लक्षात घेतलं आणि विचारलं, तुम्हाला हे माहिती होतं का की असं होणार आहे? वडील म्हणाले, हो, मला माहिती होतं. मुलाने विचारलं, मग तुम्ही मला समजावलं का नाही? वडिलांनी उत्तर दिलं, कारण तू समजण्याच्या मनस्थितीत नव्हतास. मी जाणतो की तुझी शिल्प माझ्यापेक्षा चांगली बनवली जातात. असंही असू शकतं की शिल्पांबद्दल माझा सल्ला चुकीचा होता.
पण एक गोष्ट नक्की आहे, जेव्हा मी तुझ्या शिल्पांमध्ये त्रुटी काढत होतो तेव्हा तू आपल्या बनवलेल्या शिल्पांवर समाधानी होत नव्हता आणि स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न करत होतास आणि हेच तुझ्या यशाचं एक मोठं कारण होतं. पण ज्या दिवशी तू आपल्या कामावर समाधानी झालास आणि मान्य केलंस की आता यात आणखीच सुधारणा होण्याची गरज नाही, त्या दिवशी तुझं यश थांबलं. लोक नेहमी तुझ्याकडून चांगल्या गोष्टींची अपेक्षा करतात आणि हेच कारण आहे की आता तुझ्या शिल्पांसाठी तुला प्रशंसा मिळत नाही आणि ना त्यासाठी तुला जास्त पैसे मिळतात. मुलगा काही वेळ शांत राहिला आणि मग त्याने विचारलं, तर आता मला काय करायला हवं?
व.
वडिलांनी एका वाक्यात उत्तर दिलं, असमाधानी होणं शिका. मान्य करा की तुमच्यात नेहमी सुधारणा होण्याची शक्यता आहे. हेच तुम्हाला नेहमी पुढे जाण्यासाठी प्रेरित करत राहील आणि नेहमीच उत्तम बनवत राहील. कथेचा निष्कर्ष सूर्यप्रकाशाप्रमाणे स्पष्ट आहे. या जगात कोणताही माणूस कोणत्याही कामात 100% परिपूर्ण नाही. प्रत्येक माणसात काही ना काही त्रुटी नक्कीच असते. आपल्याला या त्रुटी स्वतःमध्ये शोधायला हव्यात आणि त्या सुधारण्याचा प्रयत्न करायला हवा आणि या त्रुटी शोधण्यासाठी आपल्याला असमाधानी होणं शिकायला हवं. तेव्हाच आपण आपल्या जीवनात प्रगती करू शकतो. मित्रांनो, बाप आणि मुलाची प्रेरणादायी कथा तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा आणि जर तुम्हाला माझा कथा आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.